नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली अठ्ठावीस एप्रिल भागामध्ये ऐश्वर्या अस्मीला म्हणते, ह्या कंपनीचा एकच मालक आहे, सारंग मेंदळे, आणि एकदा की त्याचं तुझ्याशी लग्न झालं तर मी त्याला बर्बाद करणार आणि मग मेंदळे मेन्शन आणि कॉस्मेटिक कंपनीची मालकीन फक्त मी असणार, ऐश्वर्या मेंदळे. आता मात्र अस्मीचे खाडकन डोळे उघडतात. ते मनात म्हणते, ऐश्वर्या वाट बघ, तुला काय वाटतं मी सारंगची बायको झाल्यानंतर हे सगळं मी तुला मिळू देईल? मी तुझं ऐकते फक्त सारंगशी लग्न करण्यासाठी. आणि तुला काय वाटतं मला सारंगमध्ये इंटरेस्ट आहे? अजिबात नाही. मला पण हे मेंदळे मेन्शन आणि कॉस्मेटिक कंपनीची मालकीण व्हायचे. आता मात्र जुगलबंदी होणार ते ऐश्वर्या आणि अस्मीमध्ये. इकडे काही केला सावलीचा फोन काय भैरवीला येत नाही. तिला एवढा राग येतो, ती सावलीच्या घरी पोहोचते आणि म्हणते, कुठे आहे सावली? एकनाथ हात जोडून म्हणतो, भैरवीमाई सावली सापडत नाही आहे. भैरवी म्हणते, सापडत नाही म्हणजे कुठे गेली? हे बघा, नाटकं नाही करायच्या, बऱ्या बोलाने सांगा कुठे आहे सावली? कानू म्हणते, भैरवीमाई खरंच आम्हाला माहीत नाही. सगदेव म्हणतो, आम्हीच तिला शोधतोय. एकनाथ म्हणतो, भैरवीमाई आमच्यावर विश्वास ठेवा, खरंच सावली कुठेही सापडत नाही. भैरवी हात करत म्हणते, जर तुम्ही सगळ्यांनी अति केलं ना, सावली आणि माझ्या कराराची एक एक रुपये चुटकी वाजवत म्हणते, व्याजा सगट वसूल करील. मला सावली लवकरात लवकर माझ्यासमोर हवी आहे. बोट करत म्हणते, कळलं का? जर तुमच्या सावलीमुळे माझ्या ताराचं करिअर बर्बाद झालं ना, मी एकेकाला सोडणार नाही. जना सावलीला म्हणते, सगळं विठ्ठलावर सोड, तू कशाला काळजी करतेस, तो विठ्ठल बघून घेईल ना. नील सारंगला म्हणतो, सारंग तू एक निर्णय घे आणि जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या लवकर ह्या सगळ्यातून बाहेर पड. मॉमनी दोन दिवसाचा वेळ दिलाय ना तुला, म्हणजे तिने काहीतरी ठरवलं असेल. जे आई म्हणते ना ते कर, आता विसर सावलीला. सारंग काय ऐकत नाही आणि फाईलमध्ये बघायला लागतो. नील म्हणतो, सारंग मूव ऑन हो. हे बघ, मला माहिती आहे हे एवढं आसान नाही आहे, पण तुला करावंच लागणार. तुला कळतंय का, नदीच्या पात्रामध्ये सावली कुठेही मिळाली नाही याचा अर्थ काय होतो? नाही म्हणजे मला तसं नाही म्हणायचं, सावली सुखरूप असू दे, पण अरे हे एवढं सोपं आहे का? हे बघ सारंग, मला असं वाटतं तू स्वतःचा विचार करावास. जे झालं ते झालं, आता आई बघ काय म्हणते. सावली सगळं सांगते. जना म्हणते, हे बघ, तुझ्या आयुष्यातील तुझ्या नवऱ्याची भूमिका अजून संपलेली नाही आहे. तो येणार, तुला शोधत नक्कीच येणार. आता सावलीला खूप बरं वाटतं आणि ती तिच्याकडे बघायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.